पण मला माहीत नाही कोणी प्रवेश केला, पण त्यांनी काँग्रेसमधनं केला आहे ना, म्हणजे आम्हाला धोका नाही त्याचा.
हो.
मला असं वाटतं की काँग्रेसमधनं जे कोण बेटकर आहेत, म्हणजे मला माहीत नाहीत कुठच्या जिल्ह्यात कुठं काम करतात ते, पण त्यांनी जो प्रवेश केलेला आहे तो काँग्रेसमधनं प्रवेश केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही पंचायत समितीचा सदस्य नाही. अशा पक्षातनं काँग्रेसच्या नेत्याला उबाठामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये किती अलबेल आहे ते बघा. आपापसातले लोक आपापसामध्ये प्रवेश करून घेत आहेत. तो काँग्रेसमधनं उबाठामध्ये झालेला प्रवेश होता, त्याच्यामुळे डॅमेज आम्ही नाही झालो आहे, डॅमेज डॅमेज महाविकास आघाडी झाली. आणि मी तुम्हाला काँग्रेसचं चित्र पण सांगितलं या जिल्ह्यातलं, त्याच्यामुळे या पक्षाचे ते नेते होते आणि ते आता उबाठामध्ये गेले, त्याच्यामुळे उबाठा किती वाढणार आहे तुमच्या लक्षात आलं असेल.
साहेब, udhav thackeray कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पूर्ण कोकणमय भगवा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही नाही मला असं वाटतं की त्यांच्या दौऱ्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. तो पक्षवाढीचा एक लोकशाहीतला भाग आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रतिकार करण्यापेक्षा आम्ही चांगलं काम करून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना सेंट पर्सेंट या जिल्ह्यामध्ये वाढवलेली आहे आणि महायुतीची जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या परिसरामध्ये येणार आहे.
साहेब, अ, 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 आम्ही कुठलीही अ, तुलना देवाशी उद्धव ठाकरेंची केलेली नाही असं sanjay raut म्हणतायत, पण मात्र मोदींची तुलना केलेली अ, सामंत आणि इतर मंडळींना चालते असं sanjay raut म्हणतात.
मी मी अजिबात त्यांच्यावर काही टीका केलेली नाही. त्यांनी माझी पत्रकार परिषद बघावी. कदाचित त्यांना कोणतरी ब्रीफिंग चुकीचं करतंय किंवा ते कोणाकडनं चुकीच्या माणसाकडनं ऐकून घेत आहे. काल रात्रीच्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की विष्णूची तुलना करावी, रामाची करावी हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण मी दुसरा प्रश्न असं विचारला, ज्यावेळी महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देव पण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही.
साहेब, अ, उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी कोकणाचा दौरा करावा, एकही गद्दार उरणार नाही, कोण अडवतो ते मी बघतो असं आज sanjay raut म्हणालेले आहेत.
हा गद्दार उरलेच नाहीत ना, बरोबर आहे. मग त्यांचं त्याच्याशी आम्ही सहमत आहोत ना. बघा, दीपक केसरकर निवडून आले, निलेश राणे निवडून आले, नितेश राणे निवडून आले, किरण भैया सामंत निवडून आले, uday samant निवडून आला. एक फक्त ठीक आहे, जरा आमच्या काही चुकांमुळे राहिलं. तिकडे योगेश कदम निवडून आले, शेखर निकम निवडून आले, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, त्याच्यानंतर बी जे पीचे सगळे आमदार, आदितीताई तटकरे. आमच्या तीन जिल्ह्यामध्ये पंधरापैकी चौदा जागा निवडून आल्यात. याचाच अर्थ गद्दारांचं नामोनिशाण आम्ही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.